नमस्कार मंडळी, सातारकर खवय्ये या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण भिजवलेल्या हरभऱ्या डाळीपासून बनवलेला मस्त असा हा झुणका बघणार आहोत. चला तर त्यासाठी लागणारे साहित्य बघूया आपण. हरभऱ्याच्या डाळीचा झुणका बनवण्यासाठी लागणारे साहित्य, ही मी 4 तास अशी एक वाटी डाळ भिजवून घेतलेली आहे आणि हा मी मसाला करून घेतलेला आहे. त्यामध्ये लसूण, आलं, जिरं, कोथिंबीर आणि हिरवी मिरची अशी बारीक करून घेतलेली आहे. आता ही डाळ आपण कमीत कमी पाण्यामध्ये मिक्सरच्या भांड्यात बारीक करून घेऊया. पाणी जास्त वापरायचं नाही आहे. मी बारीक करून घेते. हे मी असं बारीक करून घेतलेलं आहे. आता आपण ह्याला फोडणी देऊया. इकडे मी कढई ठेवून घेतलेली आहे, तेल गरम झालेलं आहे. त्यामध्ये आता मी मोहरी टाकून घेते. मोहरी तडतडली की त्यामध्ये मी असा कढीपत्ता टाकून घेते आणि हा आपण बारीक केलेला मसाला टाकतो. मस्त असं हलवून घेऊया आपण. मसाला भाजलेला आहे. आता आपण यामध्ये 1 चमचा हळद टाकून घेऊ. मी हळद टाकून घेते. आता या मस्त असं हलवू आणि आता आपण यामध्ये ही डाळ जी बारीक केलेली होती ते टाकून देऊया. हे मी टाकून घेते कढईत आणि असं मस्त असं हलवते. चवीनुसार मीठ टाकूया आपण. हे मी चवीनुसार मीठ टाकून घेते. आता हे मस्त असं हलवून घेऊया. ह्याला पाण्याची गरज लागत नाही, भिजलेल्या डाळीमध्येच होऊन जातं. आता हे हलवून झालेलं आहे. आपण ह्याच्यावरच झाकण ठेवून घेऊया. त्याच्यावर मी झाकण ठेवून घेते. आता आपण झाकण काढून घेऊया आणि जरा हलवून घेऊया. मस्त असं याला हे झालेलं आहे. मोकळा असा करायचा आहे. हे बघा, मस्त असा परतून घ्यायचा आहे. त्याला अजून एक वाफ काढून घेऊया, म्हणजे मस्त अशी डाळ शिजून जाईल आपली वाटलेली. आपण झाकण काढून घेऊया. बघा कसा मोकळा मोकळा झालेला आहे, मस्त असा मोकळा झालेला आहे. बघा, हे खाण्यासाठी तयार आहे आपला हरभऱ्याच्या डाळीचा, भिजवलेल्या हरभऱ्याच्या डाळीचा झुणका. मी हा प्लेटमध्ये काढून घेते. हा आपला झुणका खाण्यासाठी तयार झालेला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.